चीनमधील एचएमपीव्ही व्हायरसचे भारतात काही रुग्ण आढळल्यानंतर ठाणे महापालिका प्रशासन अलर्ट मोडवर आले पालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एच व्ही संशयितांसाठी पंधरा खाटांचं आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आला असून नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन ठाणे महापालिकेनं केले याबाबत ठाणे महापालिकेचे सौरभ सा राव यांनी आरोग्य विभागाची बैठक घेत सतर्क राहण्याच्या सूचना कल्यात या आजारामध्ये कोरोनाप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग पाळणं सॅनिटायझर वापरणं हात धुणं खोकला असल्यास मास्क वापरणं अशी काळजी घेण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉ चेतना नितीन यांनी हे एकदम माइल्ड प्रकारचं इन्फेक्शन आहे अशा केसेस आता ठाणे महानगरपालिकेमध्ये एकही केस नाही महाराष्ट्रामध्ये पण एकही असं या व्हायरस हम, एकही केस आढळलेली नाही यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या प्रत्येक हेल्थ सेंटरमध्ये सफिशियंट कफ कोल्ड फिवरसाठी औषधाचं उपलब्ध आहे त्याशिवाय कळवा हॉस्पिटलमध्ये पण पंधरा पंधरा बेडेडचं एक आयसोलेशन वॉर्ड बनवलं आहे म्हणजे काही केसेस आले ते इमिजिएटली त्यांना ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट देण्यात ये दे, येणार आहे त्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे फक्त मी तुम्हाला थोडक्यात या आजारासाठी प्रिव्हेंशन करण्यासाठी हे करा हे करू नका थोडक्यात सांगते असं काही सर्दी खोकला ताप असेल तर जवळच्या आरोग्य के केंद्रामध्ये किंवा कुठल्याही डॉक्टर्सकडे कर जाऊन ट्रीटमेंट घ्यावी सर्दी खोकला झाला असेल तर टिश्यू पेपर किंवा हा रुमाला वापरू वापर करावा हात वारंवार पाण्याने साबणाने आणि सॅनिटायझरने धुवावा सर्दी खोकला असेल तर जास्त क्राऊडेड जागेमध्ये किंवा लोक जिथे असतील तिथे जाऊ नये व्यवस्थित पौष्टिक आहार घ्यावा भरपूर पाणी प्यावं आणि हस्तालंदन म्हणजे शेकहँड करू नये टिश्यू पेपर किंवा रुमाल सर्दी खोकला करताना वापरला असेल तर तो, तो वारंवार वापरू नये आजारी लोकांशी जास्त संपर्क टाळावा बाकी विशेष आणखी वेगळं उपाययोजना करण्याची गरज नाही आहे घाबरून जाण्याची गरज नाही आहे कारण त्याचं कंट्रोल किंवा त्यांचं इन्फेक्शन जास्त स्प्रेड होऊ नये याच्यासाठी ठाणे ना महानगरपालिका हॉस्पिटल्स आणि दवाखाना आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्स सगळे सज्ज आहेत